नमस्कार मित्रांनो, अनेक वर्षापासून एक गोष्ट आपण ऐकत आलो, शनिवारी रक्षाबंधन नको साजरं करायला, अशुभ असतं. मग सोशल मीडियावर मॅसेज, ग्रुपवरचे मॅसेज, अफवा, लोकांचा गोंधळ. पण खरा प्रश्न असा आहे, हे खरं आहे का? हिंदू धर्मात कोणत्या सण वारानुसार नाही तर तिथीनुसार साजरा होतो. रक्षाबंधन साजरं केलं जातं श्रावण पौर्णिमेला. ज्या दिवशी पौर्णिमा असेल तो दिवस रक्षाबंधनाचा. मग शनिवार असो रविवार असो, तिथे योग्य मुहूर्त चांगला, भद्रकाळ टळलेला आहे तर राखी पूर्ण श्रद्धेनं विधीनं बांधावी. दरवर्षी कोणी म्हणतं शनिवारी शनी असतो त्या दिवशी राखी बांधू नये, शनीचा दोष लागतो. हे सगळं धार्मिक अज्ञानाचं फलित आहे. कुठल्याही धर्मग्रंथात, शास्त्रात, ऋषीमुनींना ग्रंथ असं कुठे लिहिलं नाही शनिवारी हा अशुभ असतो म्हणून. म्हणून रक्षाबंधन टाळावं. राखी म्हणजे प्रेमाचा सण. राखी ही बहीण भावाच्या प्रेमाची खूण आहे, एक भावनिक बंध आहे. त्यामागं दिवसाचा वाराचा महत्त्वाचा नसून भावना महत्त्वाची आहे. जर आपण अशा अफवावर विश्वास ठेवून सण टाळला तर आपल्या परंपरेला गालबोट लागू शकतं. काय करावं? ज्योतिषी असेल किंवा एखादे पंडित जे असतील योग्य त्यांच्याकडून सल्ला घ्या, मुहूर्तांचा सल्ला घ्या. भद्रा काळ असेल तर तो काळ टाळा, पण शनिवार असेल तरी श्रद्धेनं राखी बांधा, अफवा पसरू नका. मित्रांनो, धर्म म्हणजे श्रद्धा आहे, शुद्ध ज्ञान, अंधश्रद्धा नाही. म्हणून यावर्षी शनिवार असेल तरी पौर्णिमा आहे, भद्रा नसेल, पण पूर्ण दिवस श्रद्धेनं बहिणीनं भावाच्या हातात राखी बांधू शकते. चला तर मग प्रेमानं बांधा, नात्याला घट्ट करा, अफवा दूर ठेवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. अजून अशा शास्त्र आधारित माहिती करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.